26 वर्ष विवाहिता सकाळी नेहमीप्रमाणे शेतात काम करण्यासाठी गेलेली होती. पुढे आपल्यासोबत असं काही घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही तिला नव्हती. शेतकऱ्यांनो, काय घडलं लक्षपूर्वक पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यातील चांदवडमधील ही घटना असून याबाबत अधिक माहिती अशी की चांदवडमधील परसूल इथं शुक्रवार दिनांक 9 रोजी सचिन वाघ हे पत्नी रोहिणी वयवर्ष 26 यांच्या समवेत शेतात काम करत होते. शेतात पाण्यासाठी लाईट आलेली होती. यामुळे दुपारी 3च्या सुमारास विहिरीवरील कृषी पंपाच्या स्टार्टरच्या लोखंडी पेटीला रोहिणी यांनी स्पर्श केला. लोखंडी पेटीला स्पर्श करताच त्यातून त्यांना विजेचा धक्का बसला. त्या बेशुद्ध झाल्या. पती सचिन यांनी हे पाहताच त्यांच्याकडे धाव घेतली. तत्काळ सचिन यांनी त्यांना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी चांदवड पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मृताच्या पश्चात पती, 2 मुलगे, सासू सासरे असा परिवार आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.